नमस्कार, मी संचिता. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं न्यूज नव्हे तर व्ह्यूज या संकल्पनेवर आधारित यूट्यूब जगतातील सर्वात पहिलं हक्काचं आणि इतरांपेक्षा वेगळं वृत्तसंकलन करणारं एकमेव चॅनल म्हणजेच Baymanus. रोज नवनवीन बातम्या आणि सेलिब्रिटी निवेदकांसोबत आपण आमच्या चॅनलवर भेटणारच आहोत. चला तर पाहूया काय आहे पुढची खास बातमी आपल्यासाठी.
जुन्नर तालुक्यातील खोडद येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त सहकार अमृत स्मरणिकेचे प्रकाशन जुन्नरचे आमदार अतुल बेनके, भाजप नेत्या आशा बुचके, बाजार समितीचे संचालक माऊली खंडागळे आणि विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. गावातील आणि पंचक्रोशीतील लेखिकांनी विविध विषयांवर या स्मरणिकेत लेखन केले आहे. दरम्यान याच कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विद्यार्थी आणि ग्रामस्थांचा विशेष सत्कार करण्यात आला. पाहणार आहोत या सोहळ्याची काही दृश्य आणि विविध मान्यवरांनी दिलेल्या शुभेच्छा.
सोसायटी लिमिटेड अमृत महोत्सवानिमित्त पहिल्या सत्राला सुरुवात करण्यापूर्वी गावचे ग्रामदैवत असलेल्या आई मुक्ताईस पुष्पहार अर्पण करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय स्वर्गीय तुळशीराम मामा गायकवाड, सहकार महर्षी स्वर्गीय शिवाजीराव काळे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि गणरायाची यथोचित पूजा करण्यात आली. खोडद विविध कार्यकारी सोसायटीच्या सर्व सभासदांचं, खोडद गावातील सर्व ग्रामस्थांचं, पंचक्रोशीतून आलेल्या सर्व नागरिकांचं, बंधू आणि भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. 31 डिसेंबर 1948 साली स्वर्गीय तुळशीराम मामा गायकवाड आणि त्यांचे सहकारी यांच्या प्रेरणेतून आणि प्रयत्नातून खोडद विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी संस्थेची स्थापना झाली. आपण पाहतो की संस्था स्थापन होतात आणि काही काळ टिकतात.
काही काळ चालतात, परंतु काही कारणाने त्या डबघाईस येतात. मग त्या संचालकांच्या भ्रष्टाचारामुळे असो, कर्ज बुडवण्या वृत्तीमुळे असो किंवा सभासद संचालकांची गटबाजी आणि वाद या विविध कारणांनी या संस्था संपून जातात. परंतु आम्हा खोडदवासियांना मोठा आनंद होतो की वरीलपैकी कोणत्याही अनिष्ट कारणांचा आमच्या संस्थेत साधा स्पर्शही झाला नाही आणि त्यामुळे ही संस्था मानाने उभी आहे, याचा आम्हा सर्व सभासदांना आणि संचालकांना सार्थ अभिमान आहे. 75 वर्षापूर्वी 10 रुपयाचा शेअर घेऊन सभासद नोंदणी झाली, त्यावेळी ग्रामीण भागात एखाद्याकडे 10 रुपये जर असेल तर ते श्रीमंतीचं लक्षण समजलं जायचं. परंतु अशाही परिस्थितीमध्ये तुटपुंच्या भाग भांडवलावर आणि अल्पशा सभासद संख्येवर मामांनी ही संस्था केवळ स्थापनच केली नाही, तर ती टिकवली, जोपासली आणि प्रगतीपथाकडे आणली. प्रथम संस्थेस कार्यालय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
त्यांच्या पुढं बोलून त्यांनी काय आपल्याला हे पण नसतं केलं म्हणायला, पण भाऊ आहेत निवृत्ती भाऊ. सहकारामध्ये आता केंद्राने प्रवेश केला आहे, सहकार खातं केंद्रामध्ये निर्माण झालं आहे आणि the boss Amit Shah साहेब तिथं मंत्री आहेत त्या खात्याचे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सहकारामध्ये आता किती चुस्तपणाने काम करणं गरजेचं आहे. अमित शहा साहेब नाही तर लगेच इकडं पण ईडी लागण्याची दाट शक्यता आहे. पण ही झाली ही पहिली बाजू. पण दुसरी बाजू अशी आहे अतुल शेठ, मला असं वाटतं की आता सहकार खात्यानं सोसायट्यांना 151पेक्षा अधिकचे उद्योग करायला आपल्याला परवानगी दिली, मुभा दिली आणि त्यासाठी सपोर्ट पण चांगला करता येते. त्याच्या बाबतीत BJPचं आपल्याला निश्चित कौतुक केलं पाहिजे. म्हणून आमच्या सोसायटीनं, खोडद सोसायटीनं मला वाटतं महाई सेवा केंद्र सुरू केलं आहे, मांजरवाडी सोसायटी करते, आपल्याला ड्रोन घेता येतो, पेट्रोल पंप टाकता येतो, अनेक उद्योग आहेत ते आपल्याला सहकारी संस्थेच्या म्हणजे सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला करता येतात. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे आणि ते आपण केलं देखील पाहिजे. आता अनेक सोसायटी, मला वाटतं उमरेच्या सोसायटीचं मला वाटतं महायुवा सेवा केंद्र आणि जनरिक मेडिसिन, आम्ही पण जनरिकसाठी प्रयत्न करतोय. असे अनेक छोटे मोठे उद्योग व्यवसाय ज्याच्यामध्ये नफा कमवण्यापेक्षा लोकांना सेवा मिळेल. महाई सेवा केंद्रासाठी आता खोडद, मांजरवाडीला, नारंगावला जायला लागतं. इथं ती सुविधा उपलब्ध झाली, लोकांची इथंच व्यवस्था होईल. नाहीतर इथून घरचं काम टाकायचं, एखाद्या ॲफिडेविट करायला नारंगावला जा, जुन्नरला जा, ते अडचणीचं शेतकऱ्यांच्यासाठी होतं. म्हणून या ज्या सुविधा चांगल्या पद्धतीने इथं होत आहेत. आता सोसायटीला ड्रोन घेता येतो. मला वाटतं आपल्या राजुरीची सोसायटी त्याच्यावर आता काम करते, त्यांनी सरकारकडून जागा पण मिळवली, ड्रोन घेता येते, अजून घेतला नाही.
कोल्ड स्टोरेज प्रिकुलिंगचा छोटासा युनिट करायचा त्यांचा मानस आहे. साहेब, हे रासकर सर हे आपल्यासाठी अचिव्हमेंट आहे किंवा संधी आहे आणि त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. नाहीतर सहकारी सोसायटी म्हणलं की साहेबांनी यायचं, पीक पाणी करा नाही तर नाही करा, चेअरमननी सांगितलं हो साहेब द्या, साहेबांनी आपल्या तिथं बसून फॉर्म भरायचे, कोणाला शेतकऱ्याला कधी अडवायचं नाही. सोसायटीचं तेवढं महत्त्वाचं काम. मग ते चेअरमन, संचालक मंडळ किंवा PDCC bank सगळ्यात महत्त्वाचा रोल लावताना आपण आता ऑफ the record आहे, कोणी रेकॉर्ड आहे ते असू द्या, पण कोणालाही कधी सहकारी सोसायटीनं नाडलं नाही. चेअरमन म्हणले द्या, दिलं कर्ज. सगळ्यात याच्यामध्ये महत्त्वाचा विषय की डायरेक्ट मग रिन्यूच्या वेळेला सभासदांनी यायचं, तोपर्यंत सभासदाचा आणि सोसायटीचा काडी मात्र संबंध नाही. आला खावचा पुढा यायला वार्षिक सर्वसाधारण सभेला तेवढा सभासद येतो, नाही तर भाऊसाहेबांनी सांगायचं 3 वर्ष झाले ते करार संपलाय, तेवढा रिन्यू करून द्या, तेवढं झालं तर मग तसा सभासदाचा फारसा संबंध नाही. पण आता नव्या धोरणामध्ये, सहकार खात्याच्या नव्या धोरणामध्ये सोसायटीचा सभासद हा सोसायटीच्या जवळ डे टू डे जसा पतसंस्थेमध्ये कारभार करतो तसा हा सभासद कसा कारभार करेल याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्नशील असतं. कर्ज किती वाटलं याच्यापेक्षा त्याची परतफेड. आणि आता डोंगरे भाऊसाहेब पुढे खोडद सोसायटी अवर्गात येते, मग मांजरवाडी काय येत नाही, मांजरवाडी पण अवर्गात आली पाहिजे ना, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. खरं तर तुळशी
बरोबर या ठिकाणी असणारी ग्रामपंचायत, सरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांना ज्यांना म्हणून आपण पुरस्कार दिले, पुरस्कार केले आणि पुरस्कार घेण्या इतका त्यांची उंची मोठी आहे हे आज आपण देताना आपल्याला वाटत होतं की असे हिरे माणके आपल्या गावात आहेत आणि त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. ते दाखवून आज तुम्ही एवढी वर्ष काम करतायत. माऊली म्हणाले की कोण जगतंय कोण नाही, मरावी परी कीर्ती उरावी, तसं काम सुरू करणाऱ्या दादांबद्दल या ठिकाणी निवेदकाने मनोगत मांडताना, प्रस्तावना मांडताना ती कशी सुरू झाली आणि आजपर्यंतचा टप्पा कसा गाठला, या ठिकाणी सभासद संख्या त्यांनी 1400 समथिंग सांगितली. अमृत महोत्सव साजरा होत असताना भागभांडवल त्यांनी 87 लक्ष सांगितला, निधी 90 लक्ष सांगितला, कर्ज वाटप 10 कोटी 70 लक्ष सांगितलं, कर्ज वसुली बँक पातळीवर सतत 100% 100% याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, आळस जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी गुंतवणूक 90,80,000 आणि लाभांश जो महत्त्वाचा आहे, लाभांश हा 12% आपण देत आहात आणि लेखा परीक्षण अहवाल हा प्रत्येक वेळी अ येतो आहे. सभासद संख्या किती, 10 कोटीच्या पुढे किती गेली आहे संस्था, तिने 75 वर्ष गाठली आहे. आज ज्या वेळेला बँका आपल्या विश्वासार्हता गमावतायत त्यावेळी खोडद सारख्या गावामध्ये जर आपली संस्था 75 वर्ष आपली मुळं पक्की करतायत, लोकांच्या मनावर आधिपत्य गाजवतायत, त्यांचा विश्वास संपादित करतायत, त्याच्यात अनेकांचे हात आहेत, अनेकांचं सहकार्य आहे. त्या सगळ्यांना एकदा सलाम, कारण प्रत्येकाचं नाव घेणं शक्य होणार नाही, म्हणून प्रत्येकाचा या ठिकाणी सलाम. या ठिकाणी महत्वाची गोष्ट, सरपंच महिला आहे, सदस्य संख्या महिलांची जादा आहे, सोसायटीमध्ये पण महिला दोन असतातच, परंतु विचारात किती घेतलं जातं मला माहीत नाही, पण या ठिकाणी आमच्या ताई आल्या, त्यांच्या हस्ते सन्मान तुम्ही आमचं करायला सांगितलं, बरं वाटलं की काष्टी साडीतली आमची ताई तिथे येते आणि ती देखील सन्मान करते, ही एक चांगली गोष्ट तुम्ही दाखवली. या ठिकाणी अनेक गोष्टी पाहत असताना बारीकाईने माझं लक्ष होतं, ते म्हणजे ज्या राजकारण्यांनी या ठिकाणी आम्ही आलो आणि आम्ही जी 20 मिनिटं त्यांचं अमृत मंथन केलं, अमृत महोत्सवाला आलो आणि अमृत मंथन केलं असंच म्हणावं लागेल, ते आपल्या या ठिकाणी प्रकाशजींचे व्याही आहेत, परंतु खरोखर खूप सुंदर रीतीने त्यांची मांडणी, त्यांचं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना प्रबोधन चाललं होतं. ज्या पद्धतीने त्यांनी व्याख्यान दिलं त्या व्याख्यानातून त्यांनी अनेक संकल्पना मांडल्या आणि ठिबकचं महत्त्व ते सांगत होते आणि माझं लक्ष त्यांच्याकडे होतं. लोकांना पटत नाही, लोकांना पचनी पडत नाही, परंतु नुसतं ठिबक केल्याने आपल्याला पाण्याचीच बचत होत नाही तर पाण्यासोबत विजेची देखील बचत होते, याच्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. सभागृहाला माझी वरच्या स्टेजवरच्या सगळ्यांना विनंती आहे की मी प्रत्येकाचं नाव नाही घेऊ शकली, पण सन्मान होत असताना बरेच लोकांचे सन्मान इतके मोठे होते, त्याच्यामध्ये मुलींचे सन्मान होत असताना आणखी आनंद होत होता की हा आनंद त्या कुटुंबातल्या मुलीला मुलीसारखं न वागवता मुलासारखं वागवणारे म्हणून तो केला गेला. कारण प्रत्येक गोष्टीला स्पर्श करून जाते, प्रत्येक गोष्टीला स्पर्श करून जाते. या ठिकाणी असणाऱ्या ताईंनी काही आपलं मत मांडलं, त्याच्यामध्ये तिने सांगितलं, सिर्फ भगवान के आगे झुको, वह आपको किसी और के आगे झुकने नहीं देगा. सिर्फ भगवान के आगे झुको, वो किसी को आपके आगे, आपको किसी के आगे झुकने नहीं देगा. ही सांगणारी आपली भगिनी आपल्या गावातली, जिने सांगितलं की स्त्री हा खऱ्या अर्थाने समाजामध्ये संस्कृतमध्ये खूप पूर्वीपासून सन्मानाची बाब आहे, महिलेला आपण देवी मानतो, परंतु स्त्री हा समाजाचा एक महत्त्वाचा जबाबदार घटक असला तरीही समाजाकडून स्त्रीच्या बाबतीत अपेक्षा झालेली पाहायला मिळते. हे तिचं दुःख असेल, परंतु डॉक्टर मॅडम आम्ही तुमचा या ठिकाणी गौरव करतो आहे. आम्हाला खूप बरं वाटलं की तुम्ही खूप छान छान लिहिलेलं आहे आणि ते निश्चितपणाने आम्ही वाचणार आहोत आणि त्याच्यातून सुद्धा आम्ही बोध घेणार आहोत. कारण.
राजकारण करत असताना अशा महिला, अजून एक महिला या ठिकाणी पाहायला मिळाली. खूप खरमाळे परिवाराचे देखील खूप हिरे माणके आपण पाहतो की रमेश खरमाळे यांचं संपूर्ण तालुक्याच्या पर्यटनावर अभ्यास आहे. पण प्रत्येकासाठी बोलायचं म्हटलं तर निश्चित बोलायला संधी देणारा मला परत उभं करणार नाही. परंतु अक्षदा वामन हिने सुद्धा गडाच्या वाडीच्या महिला आहेत, त्यांनी सुद्धा खूप छान लिहिलंय. मी बसल्या बसल्या 2 मिनिटं एक नजर टाकली का तर त्यांना देखील त्यांच्यापर्यंत पोहोचावं की तुमचा देखील सन्मान, तुम्हाला देखील सलाम, कारण तुम्ही म्हणालाय की तुमची मतं मांडली आहेत आणि आजची महिला आज कशी या 5-10 वर्षात पुढे जाते आहे आणि स्पर्धेमध्ये ती मागे नाही. मगाशी निवेदक बोलत असताना बोलला की पुरुषाच्या पाठीशी महिला आहे, मागे आहे. मी म्हणते बरोबरीने आहे, बरोबरीने आहे. ती घरात सुद्धा सिद्ध करते, सहकारामध्ये तर 100% सिद्ध करते. तुम्ही कुठेही जा, महिलांचा कारभार बघा, महिला बचत गटांचा कारभार बघा, त्याच्यामध्ये महिला रुपयाचं कर्ज बुडवण्याची बिलकुल ती मानसिकता ठेवत नाही. ती स्वतःच्या पोटाला चिमटा घेईल पण कर्ज वेळेवर भरायचं हा तिचा ध्यास असतो. म्हणून सहकार कोणाकडून शिकावा तो महिलांकडून शिकावा असं सांगायला माझ्यासारखी ताई विसरणार नाही. आता एका गोष्टीकडे नजर माझी गेली आणि मला स्वतःलाच खरंच मनाला समाधान वाटलं की असंही कोणीतरी म्हणतं, असंही कोणीतरी म्हणतं की प्रत्येक गोष्टीत रागवणारी माणसं तीच असतात जी, बघा, प्रत्येक गोष्टीत रागवणारी माणसे तीच असतात जी वेळोवेळी स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची काळजी घेतात. म्हणजे लक्षात ठेवा की तुमचं हे पुस्तक म्हणजे प्रत्येकाला शिकण्यासारखं आहे, प्रत्येकाला बोध देणार आहे. हे बघून मला खूप समाधान वाटलं. इथे आलो आणि तुमच्याशी भेटता आलो आणि या ठिकाणी जे शेतकऱ्यांसाठी सांगण्यात आलं ते शेतकऱ्यांनी कृपया, कारण काही वेळेला कडू असतं पण औषध कडू घेतल्याशिवाय आजार बरा होत नाही. ठिबक करायला पैसे लागत नाही, कारण इतकं पैसे सरकारकडनं मिळत आहेत की आपल्याला 80-80% 70-70% सबसिडी मिळते आहे. मग ठिबक करायला काय अडचण आहे? ठिबकचे फायदे या ठिकाणी सांगितलं. आणि ऊस हे किती हमखास पीक आहे आणि त्याच्यामध्ये अंतर्गत पिकं कशी घ्यावी हे सगळं आता माझ्या नंतर बोलणाऱ्यांनी त्याच्यावर प्रकाश माऊली तर बोलणारच, सांगणारच, काही प्रश्न नाही. परंतु निश्चितपणाने आपलं व्याख्यान खूप छान होतं, आपण आम्हाला खूप चांगलं प्रबोधन केलं. परंतु मी एक सांगायला विसरणार नाही का ज्या कालवा समितीवर आजपर्यंत कोणी आवाज उठवला नाही तिथे तुमची ताई आता गेलेली आहे. 5 धरणं असून दरवर्षी आपण आंदोलनं करतो, आता ती आंदोलनं थांबली पाहिजे. 5 जिल्ह्यांना जिथे जे पाणी देतो ते पाणी कसं विचाराने दिलं जाईल आणि कसं त्याच्यासाठी त्या सभागृहात आपली मतं मांडली जातील. आणि निश्चितपणाने स्थापनेपासून आज तागायत न झालेली कामं, न झालेल्या चाऱ्यांच्या दुरुस्त्या, न झालेल्या कॅनलच्या दुरुस्त्या, त्याच्यामुळे होणारं नुकसान आणि तरी सुद्धा येणारे लोक नुसतं पाणी मागतात, पण आमचेच लोक उपाशी आहेत, आमचेच घशाला कोरड आहे असं म्हणणारे आहेत. त्यांच्यासाठी तुमची ताई त्या सभागृहात गेली आहे. निश्चितपणाने त्या सभागृहात न्याय मिळवत असताना माझ्या शेतकरी राजाला, माझ्या ऊस उत्पादकाला, या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येकाला कसं समाधान देता येईल, एक तुमची ताई म्हणून त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करेल. तुम्ही मला बोलवलं, सहकाराचं अमृत महोत्सव साजरा होत असताना निश्चितपणाने पुढच्या वर्षी तुम्ही जसं सांगाल त्या पद्धतीने आपण एक चांगला सुरेख कार्यक्रम जसा आज तुम्ही करताय, खूप कष्ट घेतले, हा कार्यक्रम असाच झाला नाही, ही पुस्तिका अशीच झाली नाही, हे करण्यामागे जेवढ्यांनी कष्ट घेतले त्या सगळ्यांचे आभार मानणं माझं काम आहे, कारण प्रत्येकाने याच्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांच्या कष्टाचं चीज आणि याचं फलित पुढच्या वर्षी आपलं होणारं 76वा कार्यक्रम आणि त्यामध्ये आशाताईला तुम्ही द्याल ती जबाबदारी स्वीकारण्याचं निश्चितपणाने माझ्याकडून कमतरता राहणार नाही. या ठिकाणी राज्यात किंवा केंद्रात अमितजी शाह आहे, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने ज्या ज्यावेळी तुम्हाला गरज वाटेल त्यावेळी खोडदसाठी सदैव नाना असतील, गांजळे असतील, माऊली असतील, सगळेच आहेत. आता तर काय आमदार सर पण बोलणारच आहे, आमदार अमितजी बेनके युवांचं नेतृत्व करतायत, त्यांनी देखील सांगावं की या तालुक्यामध्ये निश्चितपणाने आपल्याकडे सहकार जपणारे आणि सहकारची चळवळ चालू असताना या सगळ्या संस्था आपला विश्वासार्हता जपतात. आपल्या माणसाचा पैसा हा तो त्याचा नाही, तो माझा आहे आणि मी त्याचं संरक्षण करता आहे असं वागून आपण जी सेवा केली ती वाखाणण्याजोगी आहे. तुम्हाला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहेत. मी निश्चितपणाने राज्यामध्ये असणाऱ्या देवेंद्रजी, शिंदेजी आणि या ठिकाणी अजित पवार सरकारमध्ये आपल्याला काही कमी पडू देणार नाही अशा पद्धतीचा विश्वास देते आणि त्यांच्याकडनं आणणारे आम्ही सगळेच आहोत. त्यामुळे मंचावर आपण सगळ्यांना आमंत्रित केले, आमच्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे, ती आम्ही पाळली पाहिजे तंतोतंत आणि ती पाळण्याचं काम आम्ही करू एवढा शब्द देते. माझ्या शब्दांना विराम.
मी अधिकचं काय बोलणार नाहीये, पण सोसायटीच्या माध्यमातून दोन गोष्टी होत्या जे नवीन आता अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर, विशेषतः वळसे पाटील साहेब सहकार मंत्री झाल्यानंतर आम्ही ती मागणी केली आणि ते दोन्ही जरा बऱ्यापैकी मार्गी लागलेले. त्यातली पहिली गोष्ट अशी होती, नियमित कर्जफेड करणाऱ्या सभासदांना 50,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा उद्धव ठाकरे सरकारने केली, त्यानंतर एकनाथ शिंदे सरकारने केली, पण ते अद्यापही बऱ्याचशा लोकांना मिळालेले नाही. त्याची जलद गतीने उपाययोजना करून आपण ते करावी अशी त्यांच्याकडे मागणी केली. ते म्हणजे आत्ताच मी खोडदच्या सोसायटीचा आलेख घेतला की किती लोकांना आलेली आहे.
तर 70% आपल्या सोसायटीतल्या सभासदांना नियमित कर्जफेड करणाऱ्यांना 50,000चं अनुदान आलंय. आणि जुन्नर तालुक्याचा आकडा मी कवडे साहेबांकडून जेव्हा घेतला तेव्हा तो आकडा जवळपास 80 ते 85% पर्यंत गेलाय आणि आत्ताच्या पुरवणी मागणीच्या बजेटमध्ये तो आकडा 100% पर्यंत जाईल अशी तरतूद राज्याच्या अर्थमंत्र्यांनी म्हणजेच अजितदादा पवार साहेबांनी ते केलेली आहे. म्हणून तो प्रश्न ही सगळी मंडळी तिकडे गेल्यामुळे लागला असं म्हणायला काही हरकत नाही. दुसरी मागणी केली होती, केंद्रात जे सरकार आहे त्यांनी PDCC bank जे 0% व्याजदराने सोसायटीला कर्ज देतं, आता योगायोगाने तुम्ही सगळे गेलेच आहेत तिकडं, तर तो पण 0% व्याजदराचा प्रश्न काहीतरी मिटवा असं जेव्हा सांगण्यात आलं तेव्हा केंद्राकडेही विनंती केली आणि केंद्राने आता असं सांगितलेलं आहे की केंद्र सरकार 3%, राज्य सरकार 3%, आता आम्ही हे तुमचे व्याजाचे टक्केवारी देणार नाही, पण तुम्ही जे शेतकरी जे व्याज भरतो तुमच्या सोसायटीच्या प्रती त्याचा व्यवस्थित प्रस्ताव जर केला तर ते टक्केवारी डायरेक्ट त्याच्या खात्यामध्ये भरण्याचं काम म्हणजे अर्थातच 0% आपलं व्याजदर होईल, असे काही प्रमाणात काही ठिकाणी चालू झालेलं आहे. त्याचाही मी आढावा कवडे साहेबांकडून घेतला आणि ते म्हणले आता याची सुरुवात झालेली आहे. म्हणून आपली मंडळी पुढे गेली त्याच्यापेक्षा तिकडे गेल्यामुळे जरा फायदा झाला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि माऊलीला पण माझं जरा पटते जरा सध्या, आता ते म्हणाले ना, आता या खोडदपासून निमगाव सवाईचा रोड आपण केला PNGS, इथून नारायणगावपर्यंत रस्त्याचं काम चालू, इथून 5 कोटी, इकडून 14 कोटी आणि नारायणगावमध्ये कॉन्क्रीटचा रोड ते त्यांच्या कोपऱ्यापर्यंत 2-2.5 कोटीचा आहे, बरोबर आहे. आता माझ्या भूमिकेमुळे जर असे कामं होत असतील तर काय हरकत आहे. काल मला एका पत्रकाराने विचारलं तुम्ही भूमिका का नाही घेत? म्हणलं मला आई बाबा दोन्ही सारखे, त्या मुलाने काय उत्तर द्यायचं, आई चांगले का बाप चांगला, चालले माझं चालू द्या. तर माऊली शेठ म्हणले की आपली मायबाप जनता आहे, मायबाप जनतेच्या हिताचाच निर्णय मी घेतलेला आहे. आता केंद्र सरकार जर एखादं धोरण घेऊन जर शेतकऱ्यांना अडचणीत असेल तर त्याचा निषेधच आहे, ते शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून दुर्दैवच आहे.
म्हणून निवडणुका आणि निवडणुकीच्या वेळेस घेतलेली जी काही भूमिका असेल ती आत्ता तरी मी लोकप्रतिनिधी आणि या तालुक्याचा आमदार म्हणून मी निश्चित प्रकारे ते घेऊ शकत नाही. भविष्यात काय करायचं ते बघता येईल, पण सध्या माझ्या तालुक्याच्या हितासाठी मला जे जे करता येईल ते ते करण्याचं प्रामाणिकपणे मी काम करेन. एवढं मात्र तुमच्याबद्दल मी निवडणुकीत वचनबद्ध होय आणि अजूनही आहे की आपलं काय काय करता येईल. आता या देवीच्या परिसरातलं परिसर कंपाऊंड वॉल कोणी केला, कशामुळे झाला, कोणाच्या पाठिंब्यामुळे झाला बाळासाहेब, हे आता काही वेगळं सांगायची काही गरज नाही. चालत राहतं आता राजकारणामध्ये कुठं काय येते, पण आपली लोक याच्यामध्ये भरडली जातील अशा प्रकारे आपल्याला काही करायचं नाही. एकत्रितपणे एक दिला पद्धतीने शेवटी सगळी लोक आपली आहेत, कुठल्याही पक्षाचे असले तरी लोक आपले आहेत, ती काही बाहेरचे नाही, पाकिस्तानातले नाही, इतर तालुक्यातले नाही, सगळेच आपले. सर्वांच्या माध्यमातून आपल्याला जे जे चांगलं करता येईल ते करण्याची भूमिका आपण निश्चित प्रकारे घेऊयात. अमृत महोत्सव साजरा करतो. कारभारांनी ठरवलं माणसांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून डॉक्टर तोडकरांना बोलवावं आणि आपल्या शेतीचं आणि ऊस पिकाचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून डॉक्टर राजकारांना बोलवावं. असं दोन्ही शेतीचं आणि माणसांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम हे सोसायटीने केलं, त्याच्याबद्दल मी तालुक्याचा आमदार या नात्याने तुमचं मनपूर्वक आभार तर मानतोच. पण ही सोसायटी त्यांना भविष्याचा वेध घेऊन आता केंद्र सरकारचे सहकार मंत्री असतील किंवा राज्य शासनाचे सहकार मंत्री आहेत, यांनी एक नवीन निर्णय घेतलेला आहे की सोसायटीला इतर व्यवसायामध्ये पण शेतीच्या रिलेटेड भाग घेता येईल, त्याच्यामध्ये काही प्रमाणात आपण सुरुवात केलेली आहे. राजुरीच्या सोसायटीचा मी साक्षीदार आहे, त्यांना सगळ्या परवानगी मिळून आता त्यांना DPCच्या नावीन्यपूर्ण योजनेमधून 10 लाखाचा ड्रोन आपण आता पालकमंत्री अजितदादांच्या माध्यमातून आता देतोय. तो ड्रोन देत असताना त्यांना पहिला तो ड्रोन चालवणारा जो पायलट असतो त्याची ट्रेनिंग आणि माणूस पाहिजे तर तो मिळतो, त्याचं ट्रेनिंग त्यांनी घेतलेलं आहे. त्या ड्रोनद्वारे त्यांच्या गावातले जेवढे सभासद असेल त्यांना अल्प दरामध्ये फवारणी करून देणं, आणि त्या ड्रोनची क्षमता इतकी आहे की एका एका दिवसाला कितीतरी एकर ताकदीने ते फवारून देतात. कुठल्या हाईटवरून करायची, कसं करायचं, याचा त्रास शेजारातल्या लोकांना नाही झाला पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आता तो एक पायलट प्रोजेक्ट आपला होईल आणि त्यातून ते यश प्राप्त केलं तर जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक सोसायटीला भविष्यामध्ये ते पाऊल टाकावं लागेल की जेणेकरून शेतकऱ्यांना ती मदत होईल. अजून एक जी गोष्ट मी विधान भवनामध्ये मांडली होती, की शेतकऱ्यांचा खर्च कमी करायचा असेल तर त्याच्या संबंधित ज्या ज्या गोष्टी तो खरेदी करतो त्याच्यावरती GST सरकारने घेऊ नये, की जेणेकरून त्याचा उत्पादन खर्च कमी होईल. त्याचा मसुदा राज्य सरकारने तयार केलेला आहे आणि GST काउन्सिलला ते शिफारस करून यदा कदाचित पंतप्रधानांना वाटलं की शेतकऱ्यांचं भलं करावं तर निर्णय घेऊ शकतील. घेतलं तर ठीक, नाही घेतलं तर मग आहे माऊली शेठ. हा? म्हणजे शेतीच्या संबंधित आपल्याला आपल्या दृष्टिकोनातून काय काय करता येईल ते करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढं एक निश्चित प्रकारे जावं लागेल. आणि त्याकरता या जुन्नर तालुक्याच्या मला तर असं वाटतं की सगळ्या राजकीय नेत्यांचा आदर्श घेऊन पुढं यदा कदाचित महाराष्ट्र हे जाईल असं एक चांगलं कार्य आपण आपल्या या तालुक्यातून करूयात, एवढं या निमित्ताने सांगतो. वल्लभ शेठ बेनके साहेब, आदरणीय संजय काळे साहेब यांच्या वतीने या सोसायटीला मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या सोसायटीच्या पाठीमागे आम्ही सगळे मंडळी भक्कमपणे उभा आहोत, एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय.
आज इथेच थांबूया, पण आमचा हा नवा बदल आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Baymanusला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.